अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं अ ब क ड करावं अशी जी मागणी मांग समाजाकडून होते आहे त्याचा विचार करून शासनाने एक समिती स्थापन केलेली आहे. अनुसूचित जातीचं अ ब क ड का करावं या संबंधीचे काही आरोप आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितले होते की अनुसूचित जातीच्या मध्ये असलेल्या मांग समाजाला अ ब क ड करावं असं का वाटतंय. या अनुषंगाने मांग समाजाचे जे बौद्धावरती आरोप आहेत, जे या पुस्तकामध्ये अधोरेखित केलेले आहेत, या पुस्तकाच्या अनुषंगाने आपण काल ते सगळेच 9 आरोप आपण काल बघितले होते. या पुस्तकामध्ये ते आरोप अधोरेखितही केलेले आहेत आणि त्या आरोपाचं खंडन देखील व्यवस्थितरित्या या लेखकाने केलेलं आहे. आणि म्हणून मी काल तुम्हाला असं म्हणालो होतो की हे पुस्तक आपण सगळ्यांनीच वाचणं गरजेचं आहे. म्हणजे मांग समाजाकडून जे आरोप होत आहेत ते आरोप कोणत्या प्रकारचे आहेत आणि त्याचं खंडन कशा पद्धतीने केलं गेलेलं आहे हे वाचायला मिळेल. हे आरोप काही आजचे नाहीत असंही मी तुम्हाला म्हणालो होतो की जवळपास babasaheb ambedkar हयात असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती आणि त्यांच्या एकूणच चळवळीवरती हे आरोप केले जायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पश्चात देखील हे आरोप त्यांच्यावरती आणि त्यांच्या चळवळीवरती केले जातात. म्हणून असंही आपण चर्चा केली होती की या आरोपाला जवळपास आता 100 वर्ष पूर्ण होत आलेली आहेत, पण हे आरोपाचं खंडन मात्र कोणीही करताना आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीमध्येच या आरोपाचं सगळं खंडन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि तेच संदर्भ घेऊन डॉक्टर BC Somvanshi यांनी मांग समाजाच्या चळवळीचा आकृतीबंध या पुस्तकामध्ये या सर्व आरोपाचं खंडन केलेलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या अनुषंगाने चर्चा केली होती की नेमके मांग समाजाचे बौद्धावरती कोणते आरोप आहेत आणि त्यांना आरक्षणाचं अ ब क ड करावं असं का वाटतंय, या अनुषंगाने आपण काल चर्चा केली होती. आणि हे जे आरोप आहेत या आरोपाचं खंडन देखील कशा पद्धतीने केलेलं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यातला फक्त पहिला जो आरोप आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीमध्ये फक्त महार समाजासाठीच काम केलेलं आहे किंवा जी चळवळ चालवलेली आहे ती फक्त महारांच्या उन्नतीसाठी चालवलेली आहे असं कालच्या एका आरोपामध्ये आपण बघितलं होतं. आणि तो पहिला जो आरोप आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही मुवमेंट चालवली, जी काही चळवळ चालवली ती फक्त महारांचा उद्धार व्हावा या अनुषंगाने चालवली. याचं खंडन या पुस्तकामध्ये लेखकाने केलेलं आहे. लेखक या पुस्तकामध्ये याचं खंडन करत असताना काय म्हणतात हे आपण बघणार आहोत. लेखकाने बरेचसे संदर्भ दिलेले आहेत आणि त्याच्यामध्येच त्यांनी सांगितलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महार समाजाबरोबरच मांग असतील, चांभार असतील, ढोर असतील या सर्वच अस्पृश्य जातींचं कशा पद्धतीनं प्रबोधन केलेलं आहे याची चर्चा या एकूणच पुस्तकामध्ये आलेली आहे. आणि पहिल्या आरोपाचं खंडन करत असताना प्राध्यापक BC Somvanshi sir असं म्हणतात की डॉक्टर आंबेडकरांनी जसे मांग समाजाचे प्रबोधन केले तसेच राजकीय फायदे सुद्धा त्यांना मिळवून दिले.
खरे तर मांग समाज राजकीयदृष्ट्या डॉक्टर आंबेडकरांच्या सोबत नव्हता, परंतु दौंडच्या रामचंद्र गेनुजी उर्फ अण्णासाहेब खंडागळे या मातंग पुढाऱ्यास डॉक्टर आंबेडकरांनी मजूर पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून दौंड तालुका राखीव जागेवर निवडून आणले. 1939 साली याच खंडागळे साहेबांनी पुणे जिल्हा लोकल बोर्डाची निवडणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठिंब्यामुळे लढवली. तसेच 1962 साली त्यांनी रिपब्लिकन पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून बार्शी जिल्हा सोलापूर ची असेंब्लीची निवडणूक ही त्यांनी लढवली होती. 1937 साली मुंबई असेंब्लीत कोळखे या नावाच्या मातंग जातीच्या वॉर्ड बॉयला स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभे केले होते. त्याचप्रमाणे सकट व वायदंडे या मातंग पुढाऱ्यांनी त्यावेळी आंबेडकरी चळवळीच्या विरुद्ध भूमिका घेतली होती. ते नेहमी या चळवळीस विरोध करीत असत. पण या पुढाऱ्यांनी आंबेडकरी चळवळीत सामील व्हावे म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी त्यांची खूपच मनधरणी केली, परंतु त्यांच्यावर श्री माटे यांचा प्रभाव पडला होता, म्हणून ते माटे मास्तर व हिंदू महासभा यांचे मागे गेले. हा मांग पुढाऱ्यांचा इतिहास आहे असं सोमवंशी सर म्हणतात. या संदर्भात येथे नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे डॉक्टर आंबेडकरांनी मांग समाजाचा एक हुशार व अत्यंत चुणचुणीत मुलगा शिक्षणासाठी स्वतःच्या घरी ठेवला होता. तो मांग समाजाचा दुस्वास म्हणून नव्हे हे मांग समाजाने लक्षात घेणे जरुरीचे आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सरकारी खर्चाने जे 17 ते 18 विद्यार्थ्यांची एक बॅच परदेशात शिक्षणासाठी पाठवली होती, त्यात महार जातीबरोबरच इतरही जातींचे विद्यार्थी होते. त्यात पोळ नावाचा ढोर जातीचा, आवळे मांग जातीचा, तर बोबडे एक चांभार जातीचा होता. पण याही बाबीचे भांडवल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधीच केलेले नाही. या संदर्भाच्या अनुषंगाने या लेखकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीवरती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात नसताना जे काही आरोप केले जातात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त महारांच्या उन्नतीसाठीच काम केलेलं आहे, महारांच्या उद्धारांसाठीच काम केलेलं आहे, असा जो आरोप त्यांच्यावरती होत होता त्याचं खंडन करत असतानाचे संदर्भ या पुस्तकामध्ये लेखकाने दिलेले आहेत. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं एका उमेदवाराला बाबासाहेब आंबेडकरांनी राखीव जागेवरती मांग समाजाच्या निवडून आणलं, पुढे अनेक निवडणुकांमध्येही त्याला सहभागी करून घेतलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे परदेशामध्ये विद्यार्थी शिक्षणासाठी पाठवलेले होते त्यामध्ये इतर जातीचे देखील किती विद्यार्थी होते याचा देखील उल्लेख या संदर्भाच्या अनुषंगाने आपण बघितलेला आहे. आणि म्हणून जो काही आरोप, पहिला आरोप होतो आहे बाबासाहेब आंबेडकरांवरती की त्यांनी फक्त महारांच्या किंवा बौद्धांच्या उद्धारासाठीच काम केलेलं आहे, या आरोपाचं खंडन स्वतः या लेखकांनी केलेलं आहे.
याच्यामध्ये जे काही इतर 9 आरोप आलेले आहेत, म्हणजे आजचा एक बघितलेला, इतर जे काही 8 आरोप आलेले आहेत त्या सर्व आरोपाचं खंडन या लेखकांनी या पुस्तकामध्ये केलेलं आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांची जी काही मूळ भाषणं आहेत, जसं की पुण्याच्या मांगवाड्यामधलं जे भाषण आहे त्याचे देखील संदर्भ याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांवरती जो आरोप होतो आहे किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीवरती जो आरोप केला जातो त्याचं खंडन मांग समाजातल्याच अनेक लोकांनी केलेलं आहे. स्वतः हे लेखक देखील त्यातलेच एक आहेत आणि म्हणून या लेखकांनी जे खंडन केलेलं आहे ते खंडन महत्त्वाचं आहे. आंबेडकरी चळवळीमध्ये असलेले महार असतील किंवा 56 नंतरचे बौद्ध असतील यांनी या गोष्टींचं खंडन करणं वेगळं, कारण ते बाबासाहेब आंबेडकरांचाच मुद्दा पुढे घेऊन रेटतात असा त्यांच्यावरती आरोप होऊ शकतो. परंतु मांग समाजातील लोकांनीच याचं खंडन केलेलं आहे. अर्थातच सुरुवातीच्या कालखंडामध्ये देखील म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ सुरू असताना देखील अनेक मांग पुढाऱ्यांचा पाठिंबा बाबासाहेब आंबेडकरांना होता. अनेक मांग पुढारी बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबतही होते. आणि म्हणून आपल्याला फक्त स्वातंत्र्याच्या चळवळीनंतरचे आरोप जे आहेत त्याचं खंडन आपण आता जरी करत असलो तरी स्वातंत्र्याच्या पूर्वीची जी चळवळ होती बाबासाहेब आंबेडकरांची, त्या चळवळीमध्ये असलेले मांग समाजातल्या अनेक लोकांनी या बाबासाहेब आंबेडकरांवर होणाऱ्या या आरोपाचं खंडन केलेलं आहे. आणि म्हणून प्राध्यापक BC Somvanshi जे आहेत हे देखील त्याच समाजामधून पुढे येतात आणि ते याचे अनेक संदर्भ गोळा करून त्यांनी याचं खंडन केलेलं आहे. इतकंच नाही तर बाबासाहेब आंबेडकरांवरती त्यांच्या हयातीमध्ये असलेले जे आरोप होते त्याचं खंडन करत असताना त्यांच्याच समाजातल्या म्हणजे मांग समाजातल्या एका पुढाऱ्याने जे खंडन केलेलं आहे त्याचा देखील संदर्भ या लेखकाने या पुस्तकामध्ये दिलेला आहे. ते म्हणतात, मांग जातीला पुरावा हवा असल्यास त्यांच्याच जातीतील एक नामवंत पुढारी श्री अण्णासाहेब खंडाळे या संदर्भात म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सर्व अस्पृश्य जातीस पाहण्याची दृष्टी सारखीच होती. जे प्रेम महारावर तेच प्रेम मांगावर, तेच प्रेम भंग्यावर व तेच प्रेम चांभारावर होते. या मताचे अण्णासाहेब नव्हे तर त्या काळात अनेक मांग लोक होते व आजही आहेत, म्हणून त्यांचा हा आरोप मुळातच पटत नाही. बघा, अण्णासाहेब खंडाळे यांनी जे काही बाबासाहेब आंबेडकरांवरती होणारे आरोप आहेत ते देखील तत्कालीन परिस्थितीमध्येच फेटाळून लावलेले आहेत. अण्णासाहेब खंडाळे यांनी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की बाबासाहेब आंबेडकर जे प्रेम महारावरती करत होते त्याच पद्धतीचं प्रेम ते चांभारावरती करत होते, तेच प्रेम ते ढोरावरतीही करत होते आणि तेच प्रेम ते मांगावरती देखील करत होते. आणि म्हणून मांग जातीतील पुढारी अण्णासाहेब खंडाळे यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्येच हा आरोप फेटाळून लावलेला आहे की बाबासाहेब आंबेडकर फक्त एकाच जातीसाठी काम करत होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्ये असे कितीतरी पुढारी होते याचे संदर्भ तत्कालीन परिस्थितीमध्ये जनतामध्ये बरेचसे आलेले आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकरांना ज्या पुढाऱ्यांनी विरोध केला, जसे की माटे असतील किंवा वायदंडे असतील, तर जे बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये होते त्याचे देखील संदर्भ याच्यामध्ये आलेले आहेत की ते कशा पद्धतीने विरोध करत होते. आणि त्याची दुसरी बाजू म्हणून खंडाळेसारखे असतील, तर असे जे काही नेते आहेत हे नेते देखील बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत होते आणि बाबासाहेब आंबेडकरांवरती होणारे आरोप हे नेते कशा पद्धतीने फेटाळून लावत होते याची देखील चर्चा या पुस्तकामध्ये आलेली आहे. आणि म्हणून एखाद्या महार किंवा एखाद्या माझ्यासारख्या बौद्ध तरुणाने किंवा बौद्ध लेखकाने या गोष्टींचं खंडन करणं ही गोष्ट वेगळी आहे आणि मांग समाजातीलच काही चांगले लोक जे आहेत ते याचं खंडन करतात, ती गोष्ट एक चांगली आहे. आणि म्हणून इतरांनी त्याचं खंडन करणं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमधले किंवा बौद्धांनी त्याचं खंडन करणं वेगळं आणि मांग समाजामधून पुढे आलेले लेखक, मांग समाजामधून पुढे आलेले पुढारी यांनी खंडन करणं त्याचं वेगळं. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्ये या पुराव्या या सगळ्या आरोपाचं कशा पद्धतीनं खंडन केलं जात होतं याची चर्चा तत्कालीन परिस्थितीमधले संदर्भ वापरून या पुस्तकामध्ये आलेली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला असं म्हणालो होतो की हे पुस्तक वाचणं खूप गरजेचं आहे. आज फक्त आपण एका आरोपावरचं खंडन करताना आपण बघितलेलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्ये अण्णासाहेब खंडाळे असतील त्यांनी कशा पद्धतीने याचं खंडन केलेलं आहे आणि अलीकडच्या कालखंडामध्ये जे सोमवंशी सरांसारखे लेखक आहेत ते कशा पद्धतीने त्याचा संदर्भ वापरून खंडन करत आहेत हे आपण बघितलेलं आहे. अशा प्रकारचे 8 आरोप आणखीन आंबेडकरी चळवळीवरती तत्कालीन परिस्थितीमध्येही केले जात होते आणि आजही केले जात आहेत. याचं समर्थन लेखकांनी केलेलं आहे की 1956 नंतर बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतर खऱ्या अर्थाने मांग समाजासोबत जो भेदभाव झालेला आहे त्याचे देखील काही पुरावे याच्यामध्ये त्यांनी दिलेले आहेत. पण सर्वांनी एकत्र राहून ही जी चळवळ आहे ही पुढे कशी घेऊन जाता येईल याच्या अनुषंगाने देखील लेखकाने विचार मांडलेले आहेत आणि म्हणून हे पुस्तक महत्त्वाचं आहे. येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये आपण बाकीचे जे 8 आरोप केलेले आहेत त्याचं देखील खंडन कशा पद्धतीने या पुस्तकामध्ये केलेलं आहे हे आपण बघणार आहोत. मी व्हिडिओ याच्यासाठी मोठा बनवत नाही कारण मोठा व्हिडिओ जास्त लोक बघत नाहीत आणि तेवढा वेळ आपल्याकडे नसतो, म्हणून आपण फक्त एका एका आरोपाचं खंडन जे आहे ते मांग समाजातील पुढाऱ्यांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने केलं होतं आणि आजचे जे लेखक आहेत ते कशा पद्धतीने करतायत हे आपण बघत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त एकाच समाजाचे नेते होते का, बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त एकाच व्यक्तीला प्रेम दिलं का, एकाच समाज एकाच जातीला प्रेम दिलं का, या अनुषंगाने आपण चर्चा केलेली आहे आणि त्या अनुषंगाने जे काही संदर्भ आहेत ते वापरलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमधले जे काही नेते होते त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीबद्दल काय म्हटलेलं होतं हेही आपण बघितलं आणि आजचे लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीबद्दल काय म्हणतात हेही आपण बघितलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. समाजाचं ऐक्य टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला जेवढे काही संदर्भ देता येतील तेवढे आपण देत राहू. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय भीम.